अहमदनगर शहरात आता सर्वसामान्य नागरिकांसोबतच पोलिसांच्या घरात चोरी होतीये. या प्रकरणामुळे अहमदनगर शहरात पोलिसांचा धाक राहिला की नाही असा प्रश्न उपस्थित होत असून या प्रकरणी काँग्रेसचे किरण काळे यांनी आपला संताप व्यक्त केलाय. याबाबत किरण काळे यांच्याकडून फोनद्वारे अधिक प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यासाठी आता आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेत किरण काळे. नमस्कार, news today twenty four मध्ये तुमचं स्वागत.
आ- नमस्कार.
अ, अहमदनगर शहरामध्ये सध्या चोरीच्या घटना वाढत आहेत आणि आता आपण पाहिलंय की अ, नगर शहरातील केडगाव भागात एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरातच चोरीची घटना घडली आहे. तर चोरट्यांनी आपला मोर्चा पोलिसांच्या घराकडे वळवलाय. काय सांगतायत तुम्हाला?
ही खरं तर खूप चिंतेची बाब आहे, कारण की नगर शहरामध्ये आता तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख केला यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये ही चर्चा आहे की आता जर पोलिसांची स्वतःची घरं चोरट्यांपासून सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचं काय?
हम्म. हम्म.
तुम्ही पहा, मागच्या एक तीन चार दिवसामध्ये सावेडी उपनगरामध्ये त्या ठिकाणी एकाच बिल्डिंगमध्ये एकाच दिवशी एकाच फ्लोअरवरती, ते पण दिवसाढवळ्या, तीन घरांमध्ये अ, चोरीची घटना घडली. मग पैसे असतील, दागिने असतील, तो ऐवज लंपास केला गेला.
हम्म, हम्म.
नागरिक असतील, व्यापारी, उद्योजक, कामगार, कुणी म्हणजे समाजाचा वेगळा घटक जो असतो तो दोन पैसे त्याचे बँकेत ठेवतो, काही हातासाठी लागणारी रक्कम घरात सुद्धा ठेवतो.
हम्म.
विशेषतः महिलांचं जे काही स्त्रीधन असतं, सोनं नाणं, ते सुद्धा घरामध्ये असतं आणि जर ते चोरीला गेलं तर एक फार अ, वेगळ्या प्रकारची घटना त्यातनं घडते सातत्यानं.
हम्म.
आणि अलीकडे आपण पाहतोय की मागच्या काही दिवसांमध्ये यांचं प्रमाण फार वाढलंय, त्याच्यामुळे सगळ्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. अ, पोलिसांच्याकडनं या बाबतीमध्ये अ, कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश शोला यांच्याकडे congress पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे केलेली आहे.
अ, आपण पाहिलं की पूर्वी रात्री चोरी व्हायच्या आणि आता दिवसा ढवळ्या देखील चोरीच्या घटना घडतायत. पूर्वी फक्त कुलूपबंद घरात चोरी व्हायची, मात्र आता अलीकडील काळात नागरिक घरात असताना देखील काही शस्त्राचा धाक दाखवत त्यांना जीव जीवघेणे हल्ले करत चोऱ्या होत आहेत, लूटमार होतीये. यामुळे कुठेतरी शहरात पोलिसांचा वचक राहिला नाही का, की पोलीसच चोरट्यांना अभय देत आहे? काय वाटतं?
शहरात एकूणच जर आपण पाहिलं तर गुन्ह्यांचं प्रमाण गेल्या काही दिवसांमध्ये वाढलेलं आहे.
हम्म.
आम्ही अ, दुर्दैवानं कधी कधी असं अ, यात म्हणावं लागतं की नगर शहर हे crime सिटी म्हणून पुढे येते की काय. मुळामध्ये समाजामध्ये जे काही अशी उपद्रवी अ, तत्व असतात, गुन्हेगार असतील, चोर असतील, तर या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अ, जरब त्यांच्यावरती धाक जो आहे तो पोलीस प्रशासनाचा असला पाहिजे. नागरिकांना त्या ठिकाणी सुरक्षित आपण आहोत अशा प्रकारची लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन त्या ठिकाणी असली पाहिजे. मात्र आता स्पेसिफिकली चोरीच्या बाबतीत जर पाहिलं तर त्या ठिकाणी ट्रॅक रेकॉर्ड ज्यांचं चोरीच्या बाबतीतलं खराब आहे असे गुन्हेगार त्या ठिकाणी पोलिसांनी ट्रेस केले पाहिजेत, त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाया सुद्धा केल्या पाहिजेत. कारण की ज्यांच्या बाबतीमध्ये आता संशय पोलिसांना काही घटनांच्या संदर्भाने आहे त्यांच्यावरती शेवटी शोधून कारवाई करणं हा एक भाग आहेच आहे. मात्र जे सराईत चोर आहेत अशांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचा जुना ट्रॅक रेकॉर्ड तपासून त्यांच्या बाबतीमध्ये प्रतिबंधात्मक कारवाया केल्या पाहिजे, जेणेकरून काही घटना जर पुढे जाऊन घडणार असतील तर त्या घटनांना यामुळे आळा बसू शकेल. शेवटी एकच आहे की समाजामध्ये नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला, महिलांना, सगळ्यांनाच, ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित त्या ठिकाणी वाटलं पाहिजे की पोलीस आहेत म्हणजे आपण निश्चिंतपणे घरात राहू शकतो, आपल्या घरात कुणी शिरणार नाही, कुठला चाकूचा याचा त्याचा हत्याराचा धाक दाखवून चोरी करणार नाही, किंवा आपण घराच्या बाहेर जरी पडलो तरी सुद्धा आपलं घर त्या ठिकाणी सुरक्षित असेल.
हम्म.
कारण काय आहे की सध्या शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, अनेक कुटुंब ही समर पिकनिक ज्याला म्हणतो आपण उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ते बाहेरगावी गेलेले असतात, आपल्या नातेवाईकांकडे लोक गेलेले असतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
बाहेरगावी जाण्यामुळे अशा ठिकाणी चोरीचा धोका जास्त जाणवतो. त्यामुळे एकूणच पोलिसांचा जर धाक त्या ठिकाणी चांगला असेल आणि रात्रीच्या वेळेला गस्त वाढवली पाहिजे. आम्ही एस पी साहेबांना जे काही त्या ठिकाणी लेखी निवेदन दिलंय त्या स्पष्ट म्हटलंय की नगर शहर हद्दीत असणाऱ्या सगळ्या पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांना तुम्ही या बाबतीमध्ये सूचना केल्या पाहिजेत आणि गस्त वाढवली पाहिजे. रात्रीच्या बाबतीत गस्तीनं फरक पडेल, परंतु दिवसा होणाऱ्या चोऱ्या ज्या आहेत त्या बाबतीमध्ये वेगळ्या प्रकारची खबरदारी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे, अशी मी तमाम नगरकरांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला आपल्याही माध्यमातून त्या ठिकाणी मागणी करतो.
बरं, आपण पाहिलं की इतक्या दिवस सर्वसामान्य नागरिकांच्या घरात चोरी व्हायची, बाहेर त्यांना लूटमार केली जायची, मात्र आता पोलिसांच्या घरी चोरी होतीये, त्यामुळे कुठेतरी चोरांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्याचं या घटनेवरून दिसतंय. आपल्या नगर शहरात चोरीच्या विविध गुन्ह्यांच्या घटना रोजच मोठ्या प्रमाणात घडतायत, गुन्हेगारीची संख्या वाढतीये, तर कुठेतरी चोरट्यांची गुन्हेगारीची टोळी सक्रिय झाल्याचंही बोललं जातंय. याला नेमकं जबाबदार कोण आहे, काय वाटतं?
काय आहे की शेवटी अशा प्रकारे जे लोक सराईतपणे गुन्हे करत असतात या सगळ्यांवरती पोलीस प्रशासनाचा धाक हा निर्माण व्हावा लागतो.
हम्म.
त्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाया करण्याची गरज आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे नगर शहरामध्ये ज्या काही अशा प्रकारच्या टोळ्या कुठल्या सराईतपणे काम करत असतात ते पोलिसांना याच्याबद्दलच सगळा तपशील डाटा जो आहे तो उपलब्ध असतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर आता ज्या लोकांवरती समजा बाकीच्या ज्या चोऱ्या घडल्यात, अगदी म्हणजे ज्या पोलीस उपनिरीक्षकांच्या घरी जी केडगाव परिसरामध्ये चोरी झाली तिथपासून ते अगदी सामान्य माणसातल्या घरातल्या चोरीपर्यंत, तर त्या अनुषंगाने तपास करत असताना जेवढे कुठले सगळे ट्रॅकवरचे गुन्हेगार आहेत चोरीच्या संदर्भातले विशेष करून त्या सगळ्यांवरतीच त्या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह मेजर ऍक्शन्स या घेतल्या तर मला वाटतं की याचे प्रमाण जे आहे ते कुठेतरी कमी होईल. आणि त्याच्याही उपर एकदा पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं ऍक्टिव्हेट झालं की अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टीनं, तर पोलिसांना माहिती आहे की आपण नेमकं काय केलं पाहिजे म्हणजे हे सगळं खाली येईल. मला विश्वास आहे की आम्ही जी मागणी पोलीस प्रशासनाकडे केलेली आहे त्या बाबतीमध्ये पोलीस सुद्धा हा विषय गांभीर्यानं घेतील, किंबहुना ते या विषयाकडे गांभीर्यानं पाहतही आहेत अशी आमची माहिती आहे. शेवटी नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्याचं काम पोलिसांनी करावं या बाबतीमध्ये आमचा आग्रह त्यांच्याकडे आहे आणि ते तसं करतील असा आम्हाला विश्वास आहे.
आपण सांगितलं की हे सगळं गुन्हे रोखण्याची मोठी जबाबदारी पोलीस प्रशासनावर आहे, मात्र नगरमधील जी गुन्हेगारी थांबण्याचं आता नाव घेत नाही, यावरून कुठेतरी पोलीस प्रशासनावर राजकीय दबाव आहे का? त्यातून पोलीस कारवाई करणं टाळतात का? थातुरमातुर कारवाई करतात आणि त्यामुळेच गुन्हेगारांचं धाडस वाढतंय का? काय वाटतं?
एक लक्षात घ्या की या सगळ्याच्या चोरीच्या बाबतीमध्ये मी स्पेसिफिकली जो मुद्दा तुम्ही उपस्थित आता केला आहे, चोरीच्या बाबतीमध्ये काही राजकीय दबाव कुणाचा असेल असं मला काय वाटत नाही. कारण की चोरांना अभय देणं किंवा चोरांना चोरी करा म्हणून सांगणं असं काही कुठलं राजकीय पक्ष किंवा नेतृत्व अशा बाबतीत काही करत असेल असं मला तरी वाटत नाही. म्हणजे काही तसं पुराव्यानिशी समोर आलं तर त्याच्यावरती बोलता येईल, पण मला तसं वाटत नाही. त्याच्यामुळे राजकीय अभय वगैरे चोर लोकांना कुणी देईल त्याच्याशी काही मी सहमत नाही. मात्र पोलिसांचा धाक जो आहे तो वाढला तर अशा गोष्टींना आळा निश्चित बसेल याचा विश्वास मला आहे.
बरं, पण आपल्या नगर शहरातील गुन्हेगारीच्या घटना रोखण्यासाठी शहरात विविध ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जात आहेत, पोलिसांकडून अनेक उपाययोजना देखील केल्या जात आहेत, मात्र घटना कमी होण्याऐवजी त्या वाढतच चालल्यात. याचं नेमकं काय कारण असेल असं आपल्याला वाटतंय?
सीसीटीव्हीचा जो आहे विषय तो सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये सगळे कॅमेरेज कॅमेराज ऍक्टिव्हेट आहेत का याची शहानिशा एकदा यांनी केली पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे.
हम्म हम्म.
आता समजा जसं या चोरीच्या घटना घडतायत, या घटनांमध्ये समजा एखाद्या भागामध्ये ज्याला चोरीची घटना घडते त्याच्या जवळ कुठेतरी हा जो काही शासकीय याच्यातनं निधीमधनं सीसीटीव्ही त्या आसपासच्या चौकात कुठे लावलेला आहे तर ट्रेस करायला मदत होऊ शकते या सगळ्या गुन्हेगारांना की तो कुठनं आला कुठे गेला.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं की ही जी यंत्रणा आता उभी राहिलेली आहे तर या यंत्रणेचा चांगला उपयोग त्या ठिकाणी पोलिसांकडनं होऊन याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई पोलिसांकडनं केली गेली पाहिजे.
नक्कीच, पण आता नगर शहरातील चोरीच्या वाढत्या घटना, गुन्हे रोखावे यासाठी नेमकं काय करायला हवं आणि पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी राहील, काय सांगाल?
पोलिसांनी त्यांची गस्त रात्रीच्या वेळेला वाढवावी, त्याच्यातून सारखं सततचा एक पहारा जो म्हणतो आपण तो त्यातनं आपल्याला एस्टॅब्लिश केला पाहिजे.
हम्म.
आणि दिवसा ज्या घटना घडतायत तर त्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी त्यांनी केली पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजेत. आणि त्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या काही जगजाहीर सांगून उपयोग नाही, कारण की कसं आहे शेवटी जर गुन्हेगारांना कळालं की अशा पद्धतीने पोलीस आपल्याला ट्रॅक करतायत तर ते त्यांची मोड ऑफ ऑपरेंड ज्याला आपण म्हणतो की गुन्हा करण्याची पद्धत त्याच्यात बदल करत असतात. त्यामुळे सतत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या शोधून त्याला अटकाव घालण्याचं काम करणं अपेक्षित असतं. मला वाटतं की पोलिसांकडे जी मागणी आम्ही congress पक्षाच्या वतीने केलेली आहे त्याची योग्य ती दखल घेऊन पोलीस चांगल्या पद्धतीनं चोरीच्या घटनांवरती कंट्रोल आणण्याचं काम त्या ठिकाणी करतील आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण या शहरामध्ये देतील.
नक्कीच सर, तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.